काँग्रेस पक्षाच्या वतीने टोल विरोधात जनआंदोलन, माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची माहिती. रस्त्याचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल माफ व्हावा यासाठी उभारणार मोठे जनआंदोलन. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर महामार्ग रुंदीकरणाचे काम सुरू असून रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य आहे. यामुळे प्रवासाला वेळ लागत असून असे खराब रस्ते असूनही टोल वसूल केला जात असल्याने जोपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल माफ व्हावा यासाठी मोठे जनआंदोलन उभे केले जाणार आहे. महामार्गाच्या दुरावस्थेसंदर्भात काँग्रेसने येत्या शनिवारी तीन ऑगस्ट रोजी आंदोलनाची हाक दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे माजी मुख्यमंत्री यांच्यासह काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्व बडे नेते एकेका टोलनाक्यावर उभे राहून जनआंदोलन करणार आहेत. आपापल्या कार्यकर्त्यांसह काँग्रेसचे नेते आंदोलनात उतरतील अशी माहिती माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आत्ताच एक कमी व्ही सीवर सर्व पश्चिम महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली. टोलचा प्रचंड मोठा विषय झालेला आहे. हायवेचं नवीन बांधकाम चाललेलं आहे आणि त्यावर बांधकाम चालू असताना देखील पूर्णपणे टोल घेतला जातोय. जायला पुण्याहून कोल्हापूरला जायला सात सात तास लागायला लागलेले आहेत. लोकांचे खूप हाल होत आहेत. रस्त्यात प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि त्याविरुद्ध शनिवारी काँग्रेसतर्फे सर्व टोलवर एक आंदोलन, शांततापूर्ण आंदोलन करण्यात येणार आहे आणि टोल माफ, टोलमध्ये नियमाप्रमाणे कटौती करावी किंवा माफ करावं तोपर्यंत बांधकाम चाललेलं आहे. त्याचबरोबर टोलच्या परिसरातील लोकांना मोफत पास देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं आंदोलन काँग्रेसचे सर्व या परिसरातले आमदार आणि संघटनेचे पदाधिकारी करणार आहेत.